हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. सध्या मला घरी जायचं आहे. या निकृष्ट माणसाचा चेहरा बघून मी पूर्णपणे कंटाळलो आहे, म्हणून मी शांतपणे घरी जाऊन विश्रांती घ्यायची आहे. तुला जे काही सांगायचं आहे ते नंतर सांग, असं म्हणताच सोहेल ताबडतोब मीटिंग रूममधून बाहेर गेला. पण त्याचवेळी त्याचा असिस्टंट त्याच्याजवळ येत म्हणाला, सर, मला इशिता मॅडमबद्दल काही सांगायचं आहे. इशिताचं नाव ऐकताच सोहेलचे पाय थांबले. असिस्टंट जवळ येऊन पुढे म्हणाला, काल कबीर खन्नाने तुम्हाला जी फोटो दाखवली होती त्यात मॅडम खूप त्रासात असल्याचं स्पष्ट दिसत होतं. त्यांना गंभीर दुखापत झाली होती असं जाणवत होतं. पण आत्ताच जे मी ऐकलंय त्यावरून तसं अजिबात वाटत नाही. जणू ती फोटो बनावट होती. हे ऐकून सोहेल डोळे बारीक करून म्हणाला, नेमकं तुला काय सांगायचं आहे? सरळ सांग. घुमाफिरा करून माझं डोकं नको खाऊस, सोहेल असिस्टंटला म्हणाला. सोहेल असं म्हणताच असिस्टंट सोहेलच्या बाहेर चालत जात म्हणाला, मी सांगतो सर. आत्ता जेव्हा तुम्ही मीटिंग घेत होतात तेव्हा कबीर सरांना एक फोन आला. त्यांनी फोन उचलला तर दुसऱ्या बाजूने काहीतरी बोललं गेलं आणि ते लगेच संतापले. त्यांनी डायरेक्टरला स्पष्ट सांगितलं की जर इशिताच्या डोळ्यात तिच्या पप्पांमुळे अश्रू आले तर ते त्यांना सोडणार नाहीत. म्हणून मला कळेना सर की नेमकं हे काय आहे. आपल्यासमोर कबीर सर नेहमी म्हणतात की ते तुमच्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करतील, पण आपल्या अनुपस्थितीत ते मॅडमची इतकी काळजी का घेतात? शेवटी त्यांचा हेतू काय आहे? असिस्टंट शांत झाला आणि सोहेलकडे पाहू लागला. सोहेलही विचारमग्न नजरेने त्याच्याकडे पाहत राहिला, कारण प्रत्यक्षात कधीही कबीर त्याच्यासमोर आला, विशेषतः सत्य उघड झाल्यानंतर, तेव्हा त्याने नेहमी इशिताचं नुकसान करण्याबद्दलच बोललं होतं. सोहेलच्या शांततेकडे पाहून असिस्टंट पुन्हा म्हणाला, सर, असं समजू नका की मी कबीर खन्नाची बाजू घेतोय. मी स्वतः माझ्या कानांनी ते ऐकलंय म्हणून तुम्हाला सांगतोय. कदाचित जसं आपण मॅडमचा फोटो एडिट करून कबीरला घाबरवला, तसंच कबीर खन्नानेही इशिता मॅडमचा फोटो एडिट करून आपल्याला दाखवला असेल. त्यानंतर म्हणजे आपण फोटो पाहून घाबरू आणि बहिणीला त्याच्याकडे देऊ.
हे ऐकल्यावर सोहेल म्हणाला, जर असं असेल तर कबीर खन्ना एकदम मूर्ख आहे. त्याला वाटत होतं तो मला फसवेल, पण एका अर्थानं बरंच आहे की माझी बहीण सुरक्षित आहे. तरीसुद्धा जोवर मी स्वतःच्या डोळ्यांनी तिला पाहत नाही तोवर मी कबीरवर विश्वास ठेवू शकत नाही. म्हणून उद्या इशिता कॉलेजला येते का ते शोधून काढ. त्यानिमित्ताने मी तिला बघू शकेन. असं म्हणून सोहेल शांतपणे आपल्या गाडीत बसला. त्याच्या मागोमाग असिस्टंटही गाडीत बसला आणि दोघं तिथून निघून गेले. दरम्यान दुसऱ्या बाजूला इशिता रडत रडत झोपून गेली होती. मोहन खन्नाच्या बोलण्यामुळे ती खूप दुखावली गेली होती. त्यामुळे तिचं कुणाशी बोलायचं मन नव्हतं. कबीरच्या सांगण्यावरून मयंक तिच्या खोलीत आला होता, पण इशिताने त्याच्याशी एक शब्दही बोलला नाही. त्यानंतर मयंक अजूनही तिच्याजवळ बसून तिला पाहत होता. जरी इशिता गाढ झोपली होती तरी कबीरच्या आदेशामुळे तो तिच्याजवळ राहू इच्छित होता. तो असं विचार करत असतानाच त्याने पाहिलं की कबीर खोलीत आला आहे. तो लगेच कबीरजवळ जाऊन म्हणाला, सध्या वहिनी झोपल्या आहेत, पण बहुधा पप्पांच्या बोलण्यामुळे त्यांना खूप वाईट वाटलं आहे. त्यानंतर इकडे हे ऐकून कबीर शांतपणे म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी सगळं सांभाळेन. आता तरी तू ऑफिसला जा. मी माझं काम अर्धवट सोडून आलोय. तू तिकडे लक्ष दे, बाकी मी उद्या बघेन. असं म्हणत कबीरने मयंककडे दुर्लक्ष केलं आणि इशिताच्या पलंगाजवळ गेला. मयंक खोलीतून निघून गेला. कबीरने खोलीत प्रवेश करताच रिमोटने दार बंद केलं आणि इशिताकडे पाहू लागला. रडत रडत झोपल्यामुळे तिच्या पापण्या ओलसर होत्या. डोळ्यावरील अश्रू कोरडे पडले होते. गाल आणि नाक पूर्ण लाल झालं होतं. हे पाहून कबीरने तिच्या डोक्यावर हात ठेवला, पण लगेचच मयंकचे शब्द त्याच्या मनात आले. तिच्या पप्पांनी लावलेले आरोप हे आठवून तो रागाने मुठी आवळत उठला आणि खोलीतून बाहेर गेला. खाली आल्यावर त्यानं पाहिलं की जानकी खन्ना आणि मोहन खन्ना बसले होते. त्यांना पाहताच तो संतापून म्हणाला, मी तुम्हाला काही सांगत नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही मनासारखं करत राहाल.
कबीरचा राग पाहून जानकी खन्ना आणि मोहन खन्ना दोघेही दचकले. तेवढ्यात जान्हवी खन्नाही तिथे आली होती. कबीरला इतक्या रागात पाहून ती त्याच्याकडे येऊन आश्चर्याने म्हणाली, काय करतोय तुम्ही कबीर? तो तुमचा बाबा आहे. तुम्ही आपल्या बाबांशी इतक्या वाईटपणे कसे बोलू शकता? जान्हवी खन्ना त्यांच्या शब्दांना ऐकून कबीर रागाने म्हणाला, बाबा आहे म्हणून आतापर्यंत मी शांत होतो, नाहीतर कित्येक वेळा माझा हात त्यांच्यावर उंचावला असता. हे आपल्या मर्यादा ओलांडत आहेत. मी फक्त तुमच्यामुळे पप्पाला सहन करत आहे. हे स्वतःचे जीवन सांभाळत नाहीत, पण माझ्या जीवनात तडाखा घालण्याचा प्रयत्न करतात. तुमचं आणि यांचं नातं सांभाळता येत नाही आणि हे माझे आणि इशिताचे नाते मोडत आहेत. त्यांना इशिताला इतकं अपमान का करायचा होता? ती बिचारी तर काय, तिला बिचारीला तर काहीच माहिती नव्हतं की सोहेल मित्तल तिचाच भाऊ आहे. तरीसुद्धा ती अजून अनयासोबत आहे आणि त्यांनी काय केलं? त्यांनी त्यावर आरोप लादले. मी घरात राहत नाही तर ते काहीही करत राहतील. कबीरच्या शब्दांना ऐकून जान्हवी खन्ना आणि जानकी खन्ना दोघीही गोंधळून होत्या. त्यांना काहीच कळत नव्हतं. परंतु मोहन खन्नाला सर्व काही स्पष्टपणे माहिती होतं. त्यामुळे तो रागाने कबीरकडे बघत म्हणाला, तू तिची बाजू घेतोय का, ज्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य बिघडत आहे? मी मान्य करतो की माझं आणि तुमच्या आईचं नातं नीट समजलं गेलं नाही. आपल्यामध्ये अनेक अडचणी आल्या आहेत. पण याचा अर्थ असा नाही की मी माझ्या मुलांबद्दल विचारच करणार नाही. अनया खूप नादान आहे. तिला काहीच माहिती नसते. जगाकडे तर सोडाच, तिला घरापासूनचं काहीच लक्ष नसतं. आणि तुम्ही म्हणता की मी शांत राहू? मी काही चुकीचं म्हणालो का? हे सगळं इशितामुळेच झालेलं आहे आणि तुम्हाला असं वाटतं का की तिला माहीतच नव्हतं की सोहेल मित्तल तिचा भाऊ आहे? असं कसं होऊ शकतं? त्या व्यक्तीला ती इतक्या वेळा भेटली आहे आणि त्याबद्दल तिला काहीच माहिती नसावी. मोहन खन्ना बोलतच कबीर त्याला रागाने बघत होता. तेव्हाच जान्हवी खन्ना दोघांमध्ये येऊन म्हणाली, कबीर, आधी तू मला सांग, मग नक्की काय घडलं आहे आणि तू हे काय म्हणतोयस? इशिता खऱ्या अर्थाने सोहेल मित्तलची बहीण आहे का? मला काहीच कळत नाहीये. आधी तू क्लिअर कर की ह्या घडामोडी का झाल्या आहेत. जान्हवी खन्नाच्या शब्दांनी कबीर गंभीर होऊन सर्व बाबी त्यांना सविस्तर समजावू लागला. जेव्हा घरातील सगळ्यांनी कबीरच्या गोष्टी ऐकल्या तेव्हा सर्वांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. कोणीही कल्पनाही केली नव्हती की इशिताचा भाऊ कोणी आणि तरीही तो सोहेल मित्तल असू शकतो.
सर्वांना सगळं सांगू. कबीर आपल्या मोठ्या बहिणीकडे बघत म्हणाला, दिदा मला सांगा, मी काय चूक केली आहे? यांची चूक नव्हती का? जेव्हा इशिताला ठाऊकच नव्हतं की सोहेल तिचा भाऊ आहे तर ती काय करू शकते? मला माहीत आहे, जर इशिताला सगळं कळलं असतं तरी ती कधीही स्वतःच्या भावासाठी असं पाऊल उचलण्याची परवानगी देणार नाही. पण सोहेल मित्तलसारखा घोर कमी लेखणारा माणूस काहीही करू शकतो. कदाचित तो इशिताला एक वेळा तर मारही बसवू शकेल. मी इशिता आणि अनया दोघीही सोहेलपासून दूर ठेवेन आणि जर या दरम्यान माझं तुमच्याकडे असलेलं लाडकं मूल काही तरी करायला लागलं तरी मी विसरून जाईन की तो तुमचाच मुलगा आहे, कारण माझी आई तिचा पती आहे आणि तो माझा जन्मदाता आहे. कबीरच्या या शब्दांना ऐकून मोहन खन्ना हसत म्हणाला, कोणतं नातं तोडायचं आहे नाही का? तू आधीच माझ्याशी नातं तोडून ठेवलंयस आणि आज तू फक्त त्याच्यामुळे स्वतःला दोष देतोयस. मी ठामपणे म्हणतो की ती मुलगी नक्कीच सोहेल मित्तलसोबत आहे. मोहन खन्ना यांचे हे बोलणं ऐकून कबीरला अधिकच राग येतो. त्याला राग आल्यावर त्याने टेबलावर ठेवलेलं काचेचा ग्लास जमिनीवर फेकला आणि ओरडून म्हटला, बस, पुरेसं झालं. जर पुन्हा एकदाही तुम्ही इशिताबद्दल काहीही चुकीचं म्हटलं तर मी सहन करणार नाही. ही माझी चेतावणी आहे. पुढच्या वेळी जर तुमच्या वर्तनामुळे इशिताच्या डोळ्यात एकही थेंब अश्रू आला तर त्याचा बदल मी तुमच्याकडून घेईन. आणि हो, तुम्ही सगळं लक्षात ठेवा, जर मिस्टर मोहन खन्नाने माझ्या पत्नी इशिता कबीर खन्नावर काहीही कठोर बोललं आणि तुम्ही सर्व शांत होऊन बसून ते तमाशा पाहिलं तर तुम्हालाही ठाऊक होणार नाही की मी काय करू शकतो. हे बोलून कबीर धाकधकाने पिळत कापत आपल्या बाबाकडे पाहून तेथून निघून गेला. कबीर निघून गेल्यावर जानकी खन्ना घाबरून आपल्या मुलाकडे येऊन म्हणाली, कबीरने अगदी बरोबर म्हटलंय. तुम्हाला पैसे नसले तरी इल्जाम घालण्याआधी सत्य जाणून घ्यायला हवं होतं. इशिता खूप साधी आणि भोळी आहे. ती आपल्या कुटुंबाचे प्रेम मिळवते आणि आज ती आपल्यासोबत इतकी आनंदी आहे कारण आपण सर्व तिच्यासोबत आहोत. तुम्ही तुमची दृष्टी बदलून बघा. तुझे मन उघडलं तर सत्य दिसेल. अनयाची तर आपणही काळजी करतो. आपल्यालाही भीती वाटते की आपली मुलगी कशी असेल, पण मला माझा कबीर चांगल्या प्रकारे माहीत आहे. तो सर्व काही सांभाळेल. म्हणून तुम्ही मधोमध वेळोवेळी नाटक करू नका. आधीच तुम्ही आणि जान्हवीने खूप काही केलं आहे. हे बोलून जानकी खन्ना रागाने निघून गेली. जानकी निघून गेल्यावर जान्हवी खन्ना आपल्या पतीकडे येऊन म्हणाली, अजून कित्यांचे हृदय तोडणार आहात? कित्यांपासून दूर व्हाल? आधी तुम्ही माझ्याशी नातं तोडलं आणि आज तुम्ही आपल्या कुटुंबाशी नातं तोडण्याचा मार्गावर आहात. अनया फक्त तुमची मुलगी नाही, ती माझीही मुलगी आहे. मी तिला तुमच्यापेक्षा जास्त काळ पाहून लाडून वाढवले. तुम्ही तर वर्षातून एकदाच तिला भेटायला येता. जान्हवी खन्ना रागात म्हणाली. तिला प्रचंड राग आला होता. मी तुला शेवटचं एकदा सांगतोय, सगळं विसरून एकत्र राहायचा प्रयत्न कर. तेव्हा तुला कुटुंबाचं खरं प्रेम काय असतं ते कळेल आणि कुटुंब म्हणजे नक्की काय असतं त्याची जाणीव होईल. मी खात्रीने सांगते, ज्यांनी तुला पाठ फिरवली आहे तेच लोक पुन्हा हसतमुखाने तुझ्याशी बोलतील. असं सांगून जान्हवी खन्ना तिथून निघून गेली. दुसऱ्या बाजूला मित्तल मेन्शनमध्ये सोहेल जेव्हा घरी पोहोचला होता तेव्हा त्याने पाहिलं की अनया गार्डनमध्ये बसलेली आहे. पण त्याने तिला पूर्णपणे दुर्लक्षित केलं आणि थेट घरात गेली. त्याचा असिस्टंटही सोहेल सोबत गेला, पण जाताना त्याची नजर एकदा अनयावर होती. घरात आल्यानंतर असिस्टंटला काही आठवलं आणि तो सोहेलकडे बघून म्हणाला, सर, ज्याच्यासाठी तुम्ही मीटिंगला गेला होता ते काम तुम्ही केलंच नाही. माझा मतलब कबीर खन्नाने तुम्हाला खोटी कागदपत्र दाखवली, तुम्हाला घाबरवायचं होतं, पण तुम्ही त्याला खरी कागदपत्र का दाखवली नाहीत? तुम्ही तर ठाम सांगितलं होतं की मीटिंगला पोहोचताच ते दाखवणार. त्याचं बोलणं ऐकून सोहेल डोक्यावर हात ठेवत म्हणाला, हो, मी म्हटलं होतं, पण आता ते मी रात्री करीन. आता मला आराम करायचा आहे. तू इथून जाऊ शकतोस. असं म्हणत सोहेल सोफ्यावर बसूनच डोळे मिटतो. असिस्टंट शांतपणे नजर खाली करून निघून जातो. दरम्यान अनयालाही कळलं होतं की सोहेल परतलाय, म्हणून तीही शांतपणे घरात आली. तिनं पाहिलं सोहेल सोफ्यावर त्रस्त बसलाय, पण ती त्याच्याकडे न जाता थेट किचनमध्ये गेली. रात्र झाली, 10 वाजायला आले होते. जेवणाचाही वेळ झाला होता, पण सोहेल अजूनही जेवायला आला नव्हता. तेवढ्यात नोकर खाली मान घालून त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, सर, जेवण तयार आहे. नोकराचा आवाज ऐकून सोहेलने डोळे उघडले. त्याने पाहिलं की अनया आधीच डायनिंग टेबलावर बसून जेवत होती. हे पाहून सोहेल शांतपणे तिच्या जवळ जाऊन बसला आणि त्यानंतर अनयाने त्याला बसलेलं पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर खट्याळ हास्य आलं. ती मनातच म्हणाली, मिस्टर सोहेल मित्तल, आजचं जेवण तुमच्या प्रिय बायकोकडून खास भेट आहे. हे मनात म्हणत ती निवांत जेवायला लागली. सोहेलने एकदा तिच्याकडे पाहिलं, पण जास्त विचार न करता तो जेवायला लागला. मात्र पहिला घास घेताच त्याला इतकं तिखट वाटलं की तो लगेच जेवण बाजूला ठेवून पाणी प्यायला लागला. मित्रांनो, इथून पुढची स्टोरी ही खूपच इंटरेस्टिंग आहे, तर तुम्ही ती रीड करा.